खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या शुभहस्ते नारळ फोडून भगीरथदादा भालके यांच्या प्रचाराचा आज शुभारंभ झालेला आहे. खऱ्या अर्थानं यापूर्वीच प्रचाराला सर्वसामान्य जनतेने सुरुवात केलेली आहे, कारण ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची आहे. आपल्या पुढे जे आपण ज्या लोकांशी लढतोय त्यांच्याकडे धनशक्ती आहे पण जनशक्ती नाही. आपल्या समोर जे आहे ती सगळी जनशक्ती आहे, त्यामुळे विजय आपला निश्चित आहे. आज जर बघितलं तर ह्या धनशक्ती पुढे काही नेते मंडळी झुकलेले आहेत, याच्या पुढेही अनेक नेते फोडले जाणार आहेत, कुठले जाणार आहेत, पण सर्वसामान्य जनता ही कधी विकली जाणार नाही, कारण की पंढरपूर मंगळवेढा तालुक्यातील सर्वसामान्य जनता ही स्वाभिमानी आहे, त्यामुळे कुठल्याही धनशक्ती पुढे नमणार नाही आणि झुकणार नाही. म्हणूनच मी म्हणतोय ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची आहे, ह्यामध्ये जनशक्तीचा विजय निश्चित आहे. हे तुम्ही आज बघताय की जे उपस्थित असलेला समुदाय आहे वीस ते पंचवीस हजार लोकांचा, प्रत्येकाने चार चार मतं आणली तर सव्वा
सव्वा लाख मतं आता आपली इथं तयार झालेली आहेत. त्यामुळं लोकसभेला पंचेचाळीस हजार पाचशेचं लीड पंढरपूर मंगळवेढा जनतेनं दिलेलं आहे. तेच लीड आता विधानसभेला दिसणार आहे, कारण भारतीय जनता पार्टीला इथली सर्वसामान्य जनता त्रासलेली आहे, कंटाळलेली आहे. तीन हजार कोटीची तीनशे कोटीची कामं सांगणारा आमदार खोटा बोलतोय. एम I D सीचा कागदावर आणलेला कागद दाखवून उद्घाटन करतोय.
किती प्लॉट काढले त्या एम I D C मध्ये त्यांनी जाहीर करावं, कुणाची जमीन घेतली, किती गुंठे घेतली त्यांनी जाहीर करावं. हे सगळं साफ खोटं आणि झूट आहे. त्यामुळं असल्या भूलथापाला आपलीच जनता कधी फसणार नाही. ज्या भारतीय जनता पार्टीने छत्रपती शिवाजी महाराजांचा सातत्याने अपमान केला त्या लोकांना तुम्ही मतदान देणार आहात का? छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा निकृष्ट दर्जाचा उभा करून ह्या पंतप्रधानांनी उद्घाटन केलं, चारच महिन्यामध्ये त्या पुतळ्याची विटंबना झाली. या भारतीय जनता पार्टीला तुम्ही मतदान करणार आहात का? छत्रपती शिवाजी महाराजांचं अरबी समुद्रामध्ये स्मारक बांधणार म्हणून त्याचं उद्घाटन केलं ह्या नरेंद्र मोदीनं, एक इंच सुद्धा तिथं काम झालं नाही, पण अडीचशे कोटी रुपये खर्च दाखवला. असल्या भारतीय जनता पार्टीला तुम्ही मतदान करणार का? ज्या धनगर बांधवांना पहिल्या मीटिंग मध्ये आरक्षण देतो म्हणून सांगितलं, सोळा दिवस आमचा धनगर समाज उपोषणाला बसला, त्यांच्याकडे कुणी फिरकलं नाही. अशा मजूर सरकारला, अशा भाजप सरकारला तुम्ही मतदान करणार का? ज्या या राज्यामध्ये लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करत असलेल्या मनोजदादा जरांगे पाटील आणि त्यांच्यासोबत तुमचं आरक्षण मिळवण्यासाठी धनगर बांधवांना, मराठा बांधवांना आरक्षण पाहिजे असेल, कोळी बांधवांना आरक्षण पाहिजे असेल तर या भाजपला हकलपट्टी करावं लागणार आहे. हा जातीवादी पक्ष आहे. जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये भांडण लावण्याचं काम करणारा हा पक्ष या पंढरपूरच्या नगरीमध्ये, या मंगळवेढ्याच्या नगरीमध्ये राहिला नाही पाहिजे. कारण ही पंढरपूरची आणि मंगळवेढ्याची भूमी देवभूमी आणि संतभूमी आहे. इथं कसल्याही प्रकारे जाती धर्माला थारा दिला जात नाही. इथं समतेचा संदेश देणार देणारी भूमी आहे. म्हणून महात्मा फुले यांचे विचार आम्ही जोपासतो, डॉक्टर बाबासाहेब यांचे विचार आम्ही जोपासलेले कार्यकर्ते आहोत. त्यामुळे ज्या ज्या वेळेला ह्या महामानवांचा अपमान झाला तो कुणी केला असेल तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनता पार्टी या लोकांनी सातत्याने बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना तिलांजली देण्याचं काम केलं, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करण्याचं काम केलेलं आहे. बोलण्यासारखं भरपूर आहे, वेळ मला कमी दिलेला आहे. त्यामुळं येत्या आपल्याला वीस तारखेला काँग्रेसच्या पंजा या चिन्हासमोर भगीरथदादा भालके यांच्या पंजा या चिन्हाला चिन्हासमोर बटन दाबून आपल्याला भगीरथदादांना बहुमताने निवडून द्यायचं आहे. तत्पूर्वी एक थोडंसं सांगतो, लोकसभेच्या टायमाला भगीरथदादांना आम्ही शिंदे साहेबांपाशी आम्ही सगळे बसलो होतो. माननीय देशाचे नेते माजी गृहमंत्री आदरणीय शिंदे साहेब यांनी जो भगीरथ दादाला शब्द दिला होता की तू काळजी करू नको, तुला उमेदवार आम्ही देतो, तू कामाला लाग, तू आमदार आहे. तो शब्द आज माननीय शिंदे साहेब आणि माननीय खासदार प्रणितीताई शिंदे यांनी खरा करून दाखवलेला आहे. त्यांनी खास बाब म्हणून माननीय राहुलजी गांधी यांच्या मार्फत हे तिकीट आणलं आणि आज भगीरथ दादाला तिकीट दिलेलं आहे. आणि त्याच वेळेला माननीय शिंदे साहेब यांनी सुद्धा माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांना सुद्धा सांगितलं होतं आणि शरदचंद्रजी पवार साहेबांनी सुद्धा सांगितलं होतं, भगीरथ दादा तुम्ही कामाला लागा, तुम्हाला तिकीट फायनल आहे. आता दिशाभूल करायला लागलेत पवार साहेबांचे काही लोक, पण पवार साहेबांच्या मनामध्ये सुद्धा भगीरथ दादा आहे. कारण आम्ही शिष्टमंडळ गेलो होतं, पवार साहेबांनी दोन शब्द आम्हाला सांगितले, भगीरथ भारत भालके सोडलं तर माझ्यामध्ये कुणीही नाही, माझ्या मनात फक्त भगीरथ भालके असं एकमेव शब्द जर बोलले असतील तर ते शरद पवारांनी बोललेले आहेत, ते पवार साहेबांनाही माहित आहे आणि आम्हालाही माहित आहे. जो उमेदवार लोकसभेला आपल्या सोबत नव्हता, जो उमेदवार आपल्या विचाराचा नाही, त्याला कधीही उमेदवारी पवार साहेबांनी द्यावी ही मान्य नाही. त्यामुळे ही उमेदवारी शंभर टक्के माघारी घेतली जाणार आहे, यामध्ये तीळ मात्र शंका नाही. जरी त्यांनी घेऊ नाही घेऊ लढू, आपली जनता ही सगळ्यात स्वाभिमानी आहे. कितीही उभं करा, या माणसाला कोणी कशा पद्धतीने भेटतंय, कोण कशा पद्धतीनं त्यांचे लागे बांधे हे सगळ्याला माहित आहे आणि सगळ्यांना फोटो व्हायरल झालेले आहेत आणि अजून फोटो बरेच व्हायरल होणार आहेत. त्यामुळं कुणाला कुठं कशा पद्धतीने उभं केलंय, तुम्ही कितीही उमेदवार उभा करा, फरक काही पडणार नाही, कारण आम्ही इथली जनशक्तीचे लोक स्वाभिमानी आहोत, विकणारे नाही. त्यामुळे विजय भगीरथ दादा भालके यांचा निश्चित आहे. त्यामुळे येईल त्या वीस तारखेला कुणाचं काय ऐकायचं नाही, पंजासमोरचं बटन दाबायचं आणि आपल्याला ह्या पंढरपूर मंगळवेढा तालुक्यामध्ये क्रांती घडवायची आहे आणि या भाजपचा ह्या भाजपला पंढरपूर मंगळवेढा नाही तर महाराष्ट्रातून हद्दपार करायचा आहे. त्यांनी सत्ता परिवर्तन हे अटळ आहे. जय जाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आणि यानंतर.